City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये झालेल्या कोट्यावधी रुपयांच्या घोटाळ्याप्रकरणी पुन्हा एकदा चौकशी पथकानं बुलढाण्याचा एक रॅपीड दौरा केला. थेट पुण्याहून आलेल्या काही अधिकाऱ्यांनी जिल्हा रुग्णालयाला भेट दिली आणि घोटाळ्यासंबंधी अनेक कागदपत्रे आपल्या सोबत नेल्याची माहिती आहे. आमदार संजय गायकवाड यांनी या घोटाळ्याप्रकरणी काही महिन्यांपूर्वी थेट विधिमंडळात प्रश्न उपस्थित केला होता. त्या अनुषंगाने अधिकाऱ्यांच्या पथकानं हा दौरा केला असं बोललं जात आहे. येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात बोकाळलेल्या भ्रष्टाचारासंबंधी गेल्या अनेक महिन्यांपासून दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज सातत्यानं वृत्तमालिका प्रकाशित करून हा घोटाळा जगासमोर उघड करण्याचा प्रयत्न करत आहे. या घोटाळ्याची व्याप्ती प्रचंड असल्या कारणानं त्याची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर स्वरूपाची कारवाई करणे अपेक्षित आहे. सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनचे कालच या संदर्भात वृत्त प्रकाशित करून या घोटाळ्यातील दोषींवर कारवाई करण्यासंदर्भात कशाप्रकारे टाळाटाळ केली जाते, भ्रष्टाचारात लिप्त अधिकारी कशाप्रकारे आपल्या वरिष्ठांना ठेंगा दाखवत आहेत आणि वरिष्ठ अधिकारी कशाप्रकारे हतबल होऊन कोणतीही कारवाई करण्यास धजावत नसल्याचं सविस्तर वृत्त प्रकाशित केलं होतं. खरे तर या घोटाळ्यात कारवाई करायची म्हटल्यास जिल्हा रुग्णालयात शासनाला मोठी सर्जिकल स्ट्राईक करावी लागणार आहे. त्याच अनुषंगानं अधिकाऱ्यांच्या चौकशी पथकाचा हा दौरा झाला. परंतु अशा प्रकारची चौकशी यापूर्वीही अनेकदा झाली, मात्र यातून काही निष्पन्न झाल्याचं दिसून येत नाही. जिल्हा रुग्णालयात कोरोना महामारीच्या काळात मोठ्या प्रमाणात औषधी आणि उपकरणांची खरेदी करण्यात आली होती. मात्र या खरेदीतील एक मोठा भाग हा केवळ कागदोपत्रीच राहिलाय. प्रत्यक्षात खरेदी केलेल्या साहित्याचा एक मोठा हिस्सा जिल्हा रुग्णालयात पोहोचलाच नाही. ही उपकरणे, साहित्य आणि औषधी कुठे गडप झाली याचा तपास आजपर्यंत कोणालाही लागला नाही. खरे तर आता याच्या तपासासाठी सीबीआयलाच बोलवावे लागेल की काय अशी स्थिती आहे. दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूजने सर्वप्रथम या घोटाळ्यावर तसेच जिल्हा रुग्णालयात बोकाळलेल्या अव्यवस्थेची लक्तरे वेशीवर टांगली आहेत. त्यानंतर आमदार संजय गायकवाड यांनी थेट विधिमंडळात आरोप केला होता की जिल्हा रुग्णालयाच्या औषधी आणि उपकरणांच्या खरेदीत 99 कोटींचा घोटाळा झालाय. या घोटाळ्यानंतर मोठी खळबळ जिल्हाभरात उडाली होती. त्यानंतर राज्याच्या आरोग्य मंत्र्यांनी या घोटाळ्याची सविस्तर चौकशी करण्याचं आश्वासन दिलं होतं. याशिवाय भाजपाचे नेते विनोद वाघ आणि काही सामाजिक कार्यकर्त्यांनी या घोटाळ्यासंदर्भात आंदोलनाचा इशारा दिला होता. या सर्वांचा परिणाम असा झाला की दोनदा वरिष्ठ अधिकाऱ्यांचे एक पथक या ठिकाणी येऊन चौकशी करून गेलं, काही कागदपत्र घेऊन गेलं, मात्र या चौकशांचा अहवाल आजपर्यंत गुलदस्त्यात असल्याचं बोललं जात आहे. 99 कोटींच्या या घोटाळ्यात अखंड बुडालेले नेहमी चर्चेतील अधिकारी आजही राजरोसपणे फिरतायत. काही अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्या, त्या भ्रष्टाचारातील एक संशयित अधिकारी तर काही दिवसांपूर्वी दुसऱ्या एका भ्रष्टाचाराच्या प्रकरणात लाच घेताना रंगेहात पकडला गेला. याचा अर्थ कुठेही गेले तरी भ्रष्टाचार अधिकाऱ्यांची प्रवृत्ती मात्र बदलत नाही. खरे तर हा घोटाळा 99 कोटींचा नसून त्यापेक्षा कितीतरी पटीनं अधिक आहे. शिवाय या घोटाळ्यात अनेकांचा सहभाग आहे, त्यामुळे हा खरे तर एक सामूहिक गुन्हा आहे. त्यामुळे या घोटाळ्याची सखोल चौकशी करावयाची असल्यास चौकशी पथकाला अनेक बाबींना तपासून पाहणं गरजेचं आहे. परंतु या स्थितीमध्ये एका दिवसापूर्वी पुण्याहून जे चौकशी पथक येऊन गेलं. त्या पथकानं खूपच धावता दौरा बुलढाण्याचा केला आहे. त्यामुळे या चौकशीवर पुन्हा एकदा भलं मोठं प्रश्नचिन्ह आहे, कारण यापूर्वी झालेल्या चौकशांचे अहवाल अजून समोर आले नाहीत. अशा स्थितीमध्ये त्या समोर न आलेल्या अहवालांवरच हेही चौकशी पथक काम करणार असेल तर हा घोटाळा कधीही सूर्यप्रकाशात येऊ शकत नाही. खरं तर चौकशी पथकानं एकीकडे अधिकाऱ्यांची चौकशी करणं गरजेचं आहे, तर दुसरीकडे हा घोटाळा बाहेर काढणारे लोकप्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते तसेच पत्रकारांशी संवाद साधणं गरजेचं आहे. मात्र याची कोणतीही गरज चौकशी पथकाला वाटली नाही. हे खरे तर खूप मोठं आश्चर्यच आहे. घोटाळ्यांची व्याप्ती, भ्रष्टाचारांना वाचवण्यासाठी अधिकाऱ्यांची धडपड, यापूर्वीच्या चौकशांचं झालेलं भजं, हे सर्व पाहता हे नवीन चौकशी समिती खरंच भ्रष्टाचार खणून काढू शकेल का? जिल्हा रुग्णालयातील भ्रष्टाचारांचे खरे चेहरे उघड होतील का? भ्रष्टाचारांवर खरंच कारवाई होणार का? असे अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहेत. एकीकडे हे जरी गंभीर स्थिती असली तरी दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज जनतेच्या बाजूनं खंबीरपणे लढत राहणार, जनतेला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करत राहणार, तसेच भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई होण्यासाठी जोरदार प्रयत्न करतच राहणार. करोडो रुपयांचा आलेला विविध निधी हा फक्त कागदोपत्रीच दिसून येतोय. या सर्व प्रकरणात लवकरच वरिष्ठ अधिकाऱ्यांची परवानगी घेऊन आतापर्यंत झालेल्या त्या चौकशांचा अहवाल आणि ऑन कॅमेरा तपासणीत येणारा भांडाफोड सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलन करून दोषींना गजाआड करेपर्यंत हा लढा सुरू ठेवणार. City news Buldhana.